अरे काय तुमचं नाटक चालू आहे काय कशाच ग्रुप वर हिंमत असेल तर मला येऊन भेटा ना हिंमत संपर्कच नाही आहे तुमचा संपर्कच नाही आहे माझ्या सहा महिन्यात तुम्ही, तुम्ही तिकडे जाऊन दुसरा का कोणतं काम करतो तुम्ही दिसतच नाही आमच्या अडचणीच्या काळात आमच्या सोबत तुम्ही जे गल्लीत येऊन आमच्याशी मी एवढा तुमचा कार्यकर्ता राहून तुम्ही गल्लीत माझ्याबद्दल येऊन त्यांनी काय नगरसेवक आहे का हे आहे हो का, का, का तुम्ही असं बोलल्यावर आमचं काय किंमतच नाही आम्ही काय करायचं काम करतो सांगा पण तुम्ही नाही ना कोणाला पण विचारा मी तर दिसत नाही म्हणून म्हणलं ना तुमच्या तुमच्या नाही बबलूचं नाव का टाकलं त्याच्यात बबलू तर माझ्या संपर्कात आहे ओंकारचं नाव का टाकलं उघडचं तुझं एकट्याचं काहीतरी असेल काहीच नाही ओंकारचं कुठं नाव आहे त्याच्यात काहीच नाही उगटच कोणाचं नाव टाकू नको आणि भेटायचं असेल तर येऊन भेटा आहे ग्रुपवर वर स्टंटबाजी करण्यापेक्षा बरोबर